म्हणजे प्रेक्षकांनी खरंच खूप प्रेम केलं. माझ्या सुदैवाने मी फार नॉमिनेशनमध्ये कधी आलो नाही. 8 आठवडे जेव्हा अख्खं घर नॉमिनेट झालं तेव्हाच मी नॉमिनेट झालो होतो. पण जरी कदाचित मधल्या आठवड्यात जर मी नॉमिनेट झालो असतो आणि मी रांगेत उभा राहिलो असतो तरीही तुम्हा मंडळींनी आत्तापर्यंत माझ्यावर खूप प्रेम केलेलं आहे आणि मला वाटतं ते प्रेम तुमच्या मतांच्या रूपानं माझ्यासाठी नक्कीच उभं राहिलं असतं आणि तुम्ही मला आणखीन पुढे नेलं असतं. पण जसं निलेशला मी म्हणलं की मी आलो तेव्हा मी ताठ मानेने आलो होतो या घरात आणि जाताना पण मी ताठ मानेने चाललोय. कुठल्याही गोष्टीचा रिग्रेट नाही, कारण मी कधी घरात कुणाला दुखावलं नाही, कधी कुणाला उलटून बोललो नाही. कुठल्या माझ्या बोलण्याने, माझ्या कुठल्या कामाने मी कुणाला कधी कमी लेखलं नाही. त्यामुळे त्या घरात राहताना मला मी तसाच वावरत होतो जसा मी ठरवलं होतं त्या पद्धतीने. कारण मला ते सतत कॉमेडी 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 त्या गोष्टी मला नको होत्या करायच्या, की म्हणजे पॅडी कांबळे म्हणजे कॉमेडी करणार, हा आता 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 हास्य होणार आम्हाला, आता जोक सांगणार. तर ते ते माझ्या कामातनं एरवी माझ्या विनोदी कामांमधनं ते दिसतच होतं. ह्याच्यापेक्षा पॅडी कांबळे किती वेगळा आहे, काय वेगळा आहे, त्याचे काय कंगोरे आहेत वेगवेगळे, ते मला दाखवण्यात किंवा ते लोकांसमोर ठेवण्यात इंटरेस्ट होता आणि मला वाटतं ते मी उत्तम पद्धतीनं दाखवलं. तो उत्तम पॅडी कांबळे दिसलेला आहे आणि त्याचा मला प्रचंड अभिमान आणि आनंद आहे.